श्री स्वामी समर्थ. केअर टेकर भाग 94. सकाळचे 9 वाजून गेले होते. घरातल्याच गॅलरीतून पक्ष्यांचा आवाज ऐकू येत होता, पण त्या सगळ्या शांततेला भेदणारा एकच आवाज पुन्हा पुन्हा दरवाजावर ठोकत होता. ताई, ताई, कुठे आहेस? दरवाजा उघड ना, किती वेळ झाला आवाज देते मी. यार जोरजोरात दरवाजा ठोठावण्याने मीराची झोप खाडकन मोडली. ती डोळे चोळत डोळे उघडते, थोडीशी गोंधळलेली, आणि तिचं लक्ष जातं आपल्या मिठीत झोपलेल्या आरवकडे. त्याचा चेहरा तिच्या खांद्यावर विसावलेला, केस किंचित तिच्या कपाळाशी स्पर्श करत होते. आरवला शर्टलेस तिच्या अंगावर पडलेला होता. त्या दृश्यात एक शांत प्रेमळ वात्सल्य भरलेलं होतं, पण फक्त एका क्षणापुरतं. दरवाजावरचा आवाज परत वाढतो. ताई, ताई, अगं उठ ना ताई. हे ऐकताच मीराच्या अंगावर काटा येतो. क्षणात ती भानावरती येते. श्वेता ही इथे कशी? आता काय करू मी? मीराचे हात आता थरथरायला लागतात, चेहरा फिकट होतो आणि तिचं मन धावतं. जर तिला हे समजलं की मी आणि आरव रात्रभर एकत्र होतो तर? हे जर मग परत घरच्यांना समजलं तर? नाही नाही, नको नको, हे घरच्यांना आणि श्वेताला सुद्धा समजायला नको. घाबरलेली मीरा पटकन वळते आणि अजूनही गाढ झोपलेल्या आरवकडे पाहते. तो अजूनही शांतपणे झोपलेला, एक हात तिच्या कमरेवर, चेहऱ्यावर गोडसं शांत हास्य होतं. ती घाईने त्याचा हात बाजूला करते आणि थोडीशी झुकून त्याला हलवत बोलू लागते. आरव, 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 उठा ना, उठा ना आरव, प्लीज. आरव थोडासा कुरकुरतो, पण झोपेतून उठायचं नावच घेत नाही. आरवने डोळे गालातल्या गालात उघडलेले आणि मीराला अजूनही आपल्या मिठीत ओढत तिच्या मानेजवळ ओठ घुसळत कुजबुजला, गुड मॉर्निंग बायको. मीरा थोडीशी घाबरलेली, पण त्याच्या या गोंडस हळूवार सुरात क्षणभर विरघळली, पण लगेचच वास्तव्य आठवलं. आरव, हे गुड मॉर्निंग ना तुमच्याजवळच ठेवा, उठा पटकन, श्वेता बाहेर उभी आहे आणि मला ती आवाज देत आहे कधीपासून. मीराचे हे बोलणे ऐकताच आरव खाडकन डोळे उघडतो. काय? हो, जर ती आत आली ना आणि तिने तुम्हाला असं बघितलं ना, लग्नाआधी आपण असं. आरव प्लीज काहीतरी करा, मला खूप भीती वाटते, आता काय होईल? मीराचे बोलणे ऐकून आरवने थोडं मिश्किल हसत म्हटलं, ओके ओके, तू जा आणि दरवाजा उघड. आरव, वेडे आहात का तुम्ही? तुम्ही माझ्या रूममध्ये आहात आणि मी दरवाजा उघडला तर मी काय सांगणार? मी नाही उघडणार दरवाजा. मीरा, कूल डाऊन, मी बाथरूममध्ये लवतो, तू एक काम कर, तू टॉवेल गुंडाळ आणि चेहऱ्यावर थोडंसं पाणी शिंपड आणि श्वेताला बोल आंघोळ करत होते म्हणून लेट झाला दरवाजा उघडायला. आरवचे बोलणे ऐकून मीरा बोलते, बरं चालेल, पण तुम्ही आधी जा ना बाथरूममध्ये.
मीराचे बोलणे ऐकून आरव उठतो आणि बाथरूममध्ये पळतो. तो जात असताना मीरा त्याला थांबवत त्याचा टी शर्ट पकडते. अहो हे तरी घेऊन जा, कोणी बघितलं तर. आरव मिश्किल डोळा मारतो आणि मीराकडे बघत बोलतो, हुकुमाचं पालन केलंच पाहिजे ना माझ्या राणीसाहेब. तो हसतच आतमध्ये जातो. तेच इकडे मीरा पटकन तिच्या अंगाभोवती टॉवेल गुंडाळते आणि चेहरा धुते, केस थोडे सावरते आणि नीट टॉवेल गुंडाळून सावरून दाराजवळ जाते. दार फक्त थोडंसं उघडलेलं होतं. मीरा फक्त मान बाहेर काढून बोलते, हा श्वेता बोल ना. श्वेता हात कमरेवर ठेवून थोडी संशयाने बघते आणि म्हणते, ताई एवढाच दरवाजा उघडला आहेस, आत येऊ दे ना मला. मीरा पटकन चेहरा जपून थोडं घाईघाईने बोलते, नाही गं, मी अजून अंघोळ केली नाही आहे, टॉवेल गुंडाळूनच उभी आहे ना. तू एवढ्या जोरात हाका मारत होतीस की अंघोळ अर्धवट ठेवावी लागली. श्वेता डोळे बारीक करत हसते. म्हणजे ताई अजून अंघोळही केली नाहीस आणि इतका उशीर झाला. रात्रभर काही जिजूंसोबत फार गप्पा रंगल्या असतील बहुतेक, म्हणूनच उठायला उशीर झाला वाटतं. श्वेताचे बोलणे ऐकून मीरा थोडीशी अडखळते. चेहऱ्यावरचा गोंधळलेपण झाकायचा प्रयत्न करत ती म्हणते, श्वेता काय बोलतेस तू? काही नाही तसं. आणि तुझं काय काम होतं माझ्याकडे एवढ्या सकाळी सकाळी? मीराचे बोलणे ऐकून श्वेता बोलते, ताई सकाळ सकाळ आहे का? 9 वाजून गेलेत, सगळेजण मेहंदीच्या फंक्शनसाठी तयार झालेले आहेत आणि तू तयार आहेस का ते बघायला मी खरं तर आलेले होते, पण तू तर आत्ता आंघोळ करून बाहेर आलेली आहेस. अगं मेकअप आर्टिस्ट कधीच्या बाहेर येऊन बसलेले आहेत, तुझी वाट बघत आहेत. तुझा मेकअप करायचा आहे ना मेहंदी फंक्शनसाठी. मीरा थोडी गडबडत केस पुसत बोलते, हो हो येते येते, मी पटकन येते, तू काळजी करू नकोस, मी करते सगळं. मला सांग हॉलमध्ये सगळेजण बसलेले आहेत का? म्हणजे सगळेजण त्यांच्या खोलीत आहेत की हॉलमध्ये? श्वेता थोडं चिडून पण सरळ बोलते, ताई तू 10 वाजता उठलीस म्हणून सगळेजण अजून झोपले असतील असं वाटतंय का? तुझं लग्न आहे पण तयारी सगळ्यांची आहे, सगळेजण लवकर उठून त्यांच्या कामाला लागलेले आहेत, आवरूनही झालेलं आहे. तूसुद्धा लवकर आवर की मी येऊ तुझ्या मेकअपसाठी? मीरा घाईघाईने बोलते, नाही नाही नको, मी करते ना. मीरा पटकन दरवाजा बंद करते आणि बाथरूमजवळ येऊन दरवाजा उघडते. रागाने आरवकडे बघत काही बोलणार तेवढ्यात आरव तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःजवळ ओढून घेतो. तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार तेवढ्यात मीरा त्याला हलकंसं पुश करून मागे करते. काय चाललंय तुमचं? खाली मेहंदी फंक्शनसाठी मेकअप आर्टिस्ट आलेले आहेत, मला तयार व्हायचं आहे, पण तुम्ही अजूनही माझ्या रूममध्ये आहात. हॉलमध्ये सगळेजण बसलेले आहेत आणि तुम्ही इथून कसे बाहेर पडणार आहात याची तुम्हाला अजिबात काही चिंताच नाही का?
मीराचे बोलणे ऐकून आरव सहजपणे म्हणतो, don't worry Meera, हे फार्म हाऊस आमचंच आहे. इथून बाहेर कसं पडायचं मला माहिती आहे. पण मला सांग, तुझ्याकडे ओढणी वगैरे काही आहे का? ओढणी? ओढणी कशाला पाहिजे? मीरा गोंधळून विचारते. आरव मिश्किलपणे म्हणतो, मीरा, मला डायरेक्ट खालच्या मजल्यावर उडी मारावी लागेल आणि उडी मारली तर मग लग्नाला राहीन की नाही माहिती नाही. त्यामुळे ओढणीच्या साहाय्याने खाली उतरणं बेस्ट ना? बरं, एक मिनिट, शोधते मी. मीरा पटकन तिची बॅग उघडते आणि 2-3 ओढण्या बाहेर काढते. आरव त्या सगळ्या ओढण्या हातात घेतो, एकत्र बांधतो आणि खिडकीजवळ जाऊन खाली सोडतो. मग मीराकडे बघून म्हणतो, मीरा, तुला ओढणी पकडायला जमणार नाही म्हणून मी खिडकीला बांधतोय, पण तरीसुद्धा तू ही ओढणी घट्ट पकडून ठेव, मी खाली उतरतो, ओके? पण आरव, नीट उतराल ना तुम्ही? मीरा, don't worry, आणि तू पटकन तयार हो, बाय. असं म्हणून आरव खिडकीतून त्या ओढणीच्या साहाय्याने हळूहळू खाली उतरू लागतो. तोपर्यंत मीरा वाकून वाकून खालचा मजला बघत होती. तो नीट उतरेपर्यंत तिचा श्वासच अडलेला होता. शेवटी आरव खाली उतरतो. वर बघून मीराकडे स्मित करत हात हलवतो आणि तिथून निघून जातो. मीरा पटकन त्या ओढण्या परत वर ओढते, खिडकी बंद करते आणि परत स्वतःचा आवरायला सुरू करते. तिकडे राज्याध्यक्ष मेन्शनमध्ये आरव आलेला होता. आता सगळेजण लगबगीने तयारीत असणार हे त्याला आधीच माहिती होतं. त्यामुळे तो मेन दरवाजातून आत न जाता पाठीमागच्या दरवाजातून आत शिरतो आणि थेट आपल्या रूममध्ये निघतो. पण तेवढ्यात त्याचं लक्ष जातं आशा काकू, काव्या आणि विशाखा मामी तिघीही त्याच्या रूमसमोर उभ्या होत्या आणि दरवाजाकडे एकटक बघत होत्या. आरव, आरव उठ, अरे काय झालंय, तू दरवाजा का उघडत नाहीस? त्या तिघींच्या आवाजात थोडी घबराट होती. आरवने कपाळावर हात ठेवला. त्याला चांगलंच ठाऊक होतं आत तेजस आहे आणि आरवशिवाय तो कधीच दरवाजा उघडणार नाही. त्यामुळे तेजस आत शांत बसून होता आणि बाहेर तणाव वाढत होता. क्षणभर आरवला काही सुचेना, पण मग तो हलकंसं हसला. थोडासा विचार करून तो पुढे गेला. काय झालं, तुम्ही तिघी इथे का उभे आहात? आरव तिथे जाऊन बोलतो. आरव त्यांच्या जवळ जाऊन नेहमीच्या कुल अंदाजातच विचारतो. तेच आरवचा आवाज ऐकून पाठीमागून आरवचा आवाज ऐकू येताच त्या तिघीही आश्चर्याने पाठमोऱ्या वळल्या. अरे तू इथे? आशा काकू आश्चर्याने म्हणाल्या. तिकडे काव्यासुद्धा पटकन विचारते, भाई तू इथे आहेस तर मग आतमध्ये कोण आहे? किती उशीर झाला मी दरवाजा वाजवत होते आणि तू कुठे गेला होतास? आरव शांतपणे जणू काही सर्व ठीक असल्यासारखं म्हणतो, अगं मी तर सकाळीच उठलोय, उठून वर्कआउट केला आणि मग थोडा वेळ टेरेसवर होतो. नेटवर्क इश्यू होता म्हणून एक मीटिंग अटेंड करत होतो. तेच विशाखा मामी चकित होऊन विचारतात, अरे मग तुझ्या रूममध्ये कोण आहे आणि आतून दरवाजा कोणी बंद केला? आरव खोटं हसत म्हणतो, I think मामी तुझा मुलगा तेजा असेल. काय झालं होतं काय माहिती, रात्री माझ्या रूममध्ये येऊन झोपला. वेड्यासारखा म्हणत होता मला तुझ्यासोबत झोपायचं आहे, मग तिथे झोपला. कदाचित त्याला झोपेत चालण्याची सवय असेल म्हणून त्याने आतून दरवाजा बंद केला असेल.
इकडे आज तेजस मात्र आरवच्या रूममध्ये जागा झालेला होता. तो हळूच दरवाजाजवळ येऊन बाहेर नक्की काय चाललंय ते कान लावून ऐकत होता. आरवचं हे बोलणं ऐकताच तेजसचा चेहरा रागाने लाल झाला होता. बापरे, हा भाईसुद्धा काय सॉलिड खोटं बोलतोय ना. लगेच घरच्यांना गुंडाळलं आणि सगळं माझ्यावर ढकललं. मी वेड्यासारखा करतो म्हणे. बरं आता दाखवतोच भाईला काय असतं ते. मनाशीच तो पुटपुटला. तेवढ्यात बाहेर आरव शांतपणे म्हणतो, थांबा तुम्ही, मीच उठवतो त्याला. तेजा, ए तेजा, दरवाजा उघड. आरवचा आवाज ऐकून तेजस पटकन दरवाजा उघडतो. आरव डोळ्यांनीच तेजसला शांत राहण्याचा इशारा करतो. मग मुद्दाम ते त्याच्या खांद्यावर हात ठेवत हसत म्हणतो, तेजस, तुला सकाळी झोपेत चालण्याची सवय आहे का रे? म्हणून झोपेतच दरवाजा बंद केलास? घरच्यांना टेन्शन आलं ना? असं करू नकोस रे. मामी, तुमच्या मुलावर लक्ष ठेवा बरं का, नाहीतर झोपेतच तो घरातून बाहेर गेलेलं सुद्धा समजायचं नाही. आरवचं बोलणं ऐकताच सगळेजण हसून दमतात. तेवढ्यात आशा काकू म्हणतात, बर हे सगळं जाऊ दे आरव, अरे मेहंदी फंक्शन आहे म्हणून तुझं आवरलं की नाही हे विचारायला काव्य आलेली होती, पण तू काही करून दरवाजा उघडेनास म्हणून तिने आम्हा दोघींना बोलवलं. चल बाबा आता पटकन आवर बरं, आम्हीसुद्धा तयारीला लागतो. आणि तेजस तू रे, तुझी झोप पूर्ण झालेली आहे ना रे बाबा, की झोपेत चालता चालता झोप अजून इनकम्प्लीट राहिलेली आहे तुझी अजून? चल बरं तू सुद्धा जा बरं, तुझं लवकर आवर जा. आशा काकूंचं बोलणं ऐकून सगळेजण पुन्हा हसतात. पण तिकडे तेजस मात्र आरवकडे तिरक्या नजरेने थोड्या रागानेच बघत होता. जणू मनात ठरवलं होतं, भाई मी सोडणार नाही. मामी, काव्या आणि आशा तिघेही तिथून खाली निघून जातात. तेवढ्यात तेजस आरवकडे तिरक्या कटाक्षाने बघत म्हणतो, भाई हे बरं आहे रे, सगळं तू करतोस आणि माझ्यावर ढकलतोस. मी तुझी एवढी मदत केली आणि तू काय केलंस, मला वेडा ठरवलंस. आरव हसत खुर्चीवर बसतो. पार्टी हवी आहे ना, मग शांत बस आणि आवर. काय यार भाई, या बॅचलर पार्टीसाठी अजून काय काय करावं लागणार आहे काय माहिती. जाऊ दे, मी जातो. तेजस नाक मुरडत तिथून निघून जातो. आरवसुद्धा हसतच रूमचा दरवाजा बंद करतो आणि अंघोळीसाठी निघून जातो. आज मीरा आणि आरव यांच्या लग्नाचा पहिला कार्यक्रम सुरू होणार होता, म्हणजेच मेहंदी फंक्शन. राजाध्यक्ष मेन्शनच्या समोर मोठ्या थाटात डेकोरेशन केलेलं होतं. आंब्याच्या पानांचा आणि झेंडूच्या फुलांचा देखणा आरस, मध्ये भव्य मंडप आणि पाठीमागे केळीच्या पानावर सुंदर अक्षरात लिहिलेलं आरव आणि मीराची मेहंदी. मंडपासमोर दोन पाट ठेवलेले होते, तर समोर पाहुण्यांसाठी रांगोळ्यांनी मांडलेल्या खुर्च्या आधीच सगळे पाहुणे नातेवाईक गप्पा मारत जमा झाले होते. आजच्या मेहंदी फंक्शनसाठी राजस्थानी थीम ठेवली होती. आरवने त्या थीमला साजेसा मेहंदी रंगाचा कुर्ता आणि पायजमा घातला होता. त्याचा देखणा आत्मविश्वासपूर्ण लुक सगळ्यांच्या नजरा खेचत होता. तर बाकी मंडळींनी लाईट पिंक रंगाचे कपडे परिधान केले होते. सगळीकडे रंग, हास्य आणि संगीताचं वातावरण होतं. मंडपाजवळ जगदीशराव उभे होते. ते हसतच म्हणाले, चला नवरदेव तर मेहंदीसाठी तयार आहे, आता नवरी मुलीला बोलवा.
इकडे मीरासुद्धा छान तयार होऊन आली होती. तिने मेहंदी रंगाचा राजस्थानी स्टाईलचा घागरा चोळी परिधान केलेला होता. कानात मेहंदी कलरची फुलं, गळ्यात त्याला साजेशी पारंपरिक ज्वेलरी, हातांवर मेहंदीच्या लुकला उठाव देणारी खास दागिने, सगळंच एकदम परफेक्ट. केसांचा हलकासा राजस्थानी स्टाईलने बन आणि चेहऱ्यावर साधा पण उठावदार मेकअप होता. मीराचा हा साधेपणातला देखणा लूक पाहून तिथे उपस्थित सगळ्यांच्याच नजरा तिच्यावर खिळल्या. ती जशी हळूहळू मंडपाकडे येत होती तशी लोकांमधला गोंधळ जणू थोडा शांत होत गेला. आरवची नजर तर तिच्यावरून क्षणभरही हटत नव्हती. जणू काही त्या क्षणी जगात काहीच अस्तित्वात नव्हतं. तेवढ्यात आदित्यने हसतच आरवच्या खांद्यावर हात ठेवला आणि मिश्किलपणे म्हणाला, बाई अरे बघ बघ होणारी बायको कशी दिसते ते, हटते का तिच्यावरून नजर? आदित्यचं बोलणं ऐकता सगळीकडून ओय होय होय असा जल्लोषाचा आवाज उठला. हास्य, शिट्ट्या आणि टाळ्यांमध्ये वातावरण अजून रंगून गेलं. तेवढ्यात विशाखा मामी पुढे आल्या. त्यांनी मीराचा हात धरत हसतच म्हणाल्या,
चल बाळा, इकडे या पाटावरती बस. मामीने तिला हळुवारपणे समोरच्या पाटावरती बसवलं. इकडे आशा काकू आरवकडे वळल्या. आरव, ये तू. तू सुद्धा या दुसऱ्या पाटावरती बस बरं. आरव ही हसतच दुसऱ्या पाटावरती जाऊन बसला. विशाखा मामी प्रेमाने म्हणाल्या, आता आधी दोघांचं औक्षण करूया. चांगल्या फंक्शनची सुरुवात नेहमी औक्षणानेच व्हायला हवी. त्यांच्या बोलण्यानंतर पाच सुहासिनी बायका थाळ्या घेऊन पुढे आल्या. कलश, अक्षदा, फुलं आणि दीपाच्या उजेडात त्या दोघांचं पारंपरिक रीतीने औक्षण केलं. मंगलध्वनी आणि टाळ्यांच्या गजरात वातावरण पवित्र आणि आनंदी झालं. औक्षण झाल्यावर फोटोग्राफर्स लगेच पुढे आले. मीराचा आणि आरवचा मेहंदीच्या डेकोरेशनसोबत सुंदर फोटो सेशन सुरू झालं. काही फोटो सिंगल, काही दोघांचे एकत्र. प्रत्येक क्लिकमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरील हसू आणि डोळ्यांतील चमक जणू सगळ्यांना जाणवत होती. मेहंदी है रचने वाली, हाथों में मेरी लाली हे गाणं नीट लागलेलं होतं. सगळेजण मंडपात जमले होते. आशा काकू हसत म्हणाल्या, चला आता मेहंदीचा कार्यक्रम सुरू करूया. आधी शगुनाची मेहंदी म्हणून हातावर एखादं छोटंसं फूल किंवा फक्त एखादा ठिपकाच का होईना, पण घरातल्या कोणीतरी लावून देऊया. मीराची आई, या तुम्ही, मीराला मेहंदी काढा, तो मान तुमचा आहे. आशा काकूंचे बोलणे ऐकून मीराची आई अडखळत म्हणाली, मी कसं काय काढू शकते, मी तर विधवा. ती अजून बोलणार तेवढ्यात आशा काकू प्रेमाने त्यांच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, अहो मीराची आई, एखादी स्त्री लहानपणापासून आपल्या मुलांचा सांभाळ करते, त्यांना वाढवते, शिकवते, त्यांची स्वप्न जपते, तेव्हा ती त्यांची आईही असते आणि बापही असते. तेव्हा कोणी म्हणालं का की तू विधवा आहेस मग का मुलांना वाढवतेस? म्हणजे काय, कर्तव्य पूर्ण करायचे तेव्हा आई पण निभवायचं आणि आनंदाच्या क्षणी मात्र पाठीमागे राहायचं नाही हो. तुमच्या लेकीचं लग्न आहे जिच्यावर तुम्ही आईचं प्रेम दिलात आणि बापासारखा आधारही दिलात. अशा क्षणी तुमचाच मान पहिला आहे. मनात कसलीही शंका न आणता चला तुमच्या लेकीच्या उजव्या हातावर शगुनाची मेहंदी काढा.
संपूर्ण मंडपात एक भावूक शांतता पसरली होती आणि मीराच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. आशा काकूंच्या शब्दांनी मीराच्या डोळ्यात नकळत पाणी दाटलं. आईच्या डोळ्यातही अश्रू चमकत होते. तो आनंदाचा आणि अभिमानाचा संगम होता. आरव हळूच पुढे सरकला. त्याने मीराचा हात अलगद पकडला आणि डोळ्यांनी तिला इशारा दिला, शांत राहा, इमोशनल होऊ नकोस, हा आपला आनंदाचा दिवस आहे. त्याच्या त्या नजरेतली काळजी मीराच्या हृदयात सरळ जाऊन पोहोचलेली होती. तेच इकडे आशा काकूंचे बोलणे ऐकून मीराची आई पुढे आली. तिने मुलीच्या हातावर प्रेमाने मेहंदीचा कोन फिरवला आणि एक छोटंसं साधं पण मनापासून काढलेलं फूल उमटवलं. ते फूल काढताना तिच्या हातांनी थोडंसं थरथर कापलं, पण त्या फुलात आईच्या आयुष्यभराचा आशीर्वाद सामावलेला होता. त्यानंतर इकडे आशा काकूसुद्धा पुढे आल्या. त्यांना फारसं डिझाईन वगैरे मेहंदीमधले काही जमलं नाही, तरीही त्यांनी आरवच्या हातावर मेहंदीचा एक छोटा ठिपका काढला, जणू शगुनाचा छोटासा बिंदू. मंडपातल्या सगळ्यांनी टाळ्यांचा गडगडाट केला आणि तो क्षण मीराच्या मनात कायमचा कोरला गेला. आशा काकू हसत म्हणाल्या, चला पोरीनो, आता दोघांच्याही हातावर छान मेहंदी काढा आणि हो, हातावर एकमेकांचं नाव लपलेलं असावं बरं का, अजिबात लवकर शोधता आलं नाही पाहिजे. मेहंदी आर्टिस्टने आपापली कोणं तयार केली. मीराच्या हातावर आणि पायावर डिझाईन इतकी बारीक सारीक होती की पूर्ण करायला वेळ लागणारच होता. प्रत्येकजण एक एक हात आणि एक एक पाय असा घेतलेला होता आणि बाकीच्या मेकअप आर्टिस्टने घरातल्या महिलांच्या हातावर डिझाईन काढायला सुरुवात केलेली होती. तेवढ्या तिकडे दोन मेहंदी आर्टिस्ट आरवच्या जवळ आल्या. त्यांनी कोण हातात घेताच आरव पटकन त्याचे दोन्हीही हात मागे घेतो आणि म्हणतो, नाही नाही हो, नको, आत्ता माझ्यावर लगेच हातावर मेहंदी काढायला नको. आरवचे बोलणे ऐकून जगदीशराव हसतात आणि विचारतात, का रे आरव, काय झालं? का तुला मेहंदी काढायची नाही? मेहंदी फंक्शन आहे आणि तुला मेहंदी का काढून घ्यायची नाही? आज नाही तर मग काय लग्न झाल्यानंतर मेहंदी काढणार आहेस का तू? आरव हात हलवत म्हणतो, नाही बाबा, तसं नाही, म्हणजे सगळ्यांनी जर मेहंदी काढली तर मग जेवणार वगैरे सगळेजण कसे? कोणीतरी असावं ना असंच, म्हणजे भरवू वगैरे शकेल ना. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर मिश्किल हसू आलं. सगळ्यांना नक्की कळलं होतं तो भरवणार कोणाला म्हणतोय. तेवढा सानिका डोळा मारत म्हणाली, भाई नक्की सगळ्यांना तू भरवणार आहेस की फक्त तुझ्या बाजूला जी व्यक्ती बसलेली आहे तिलाच भरवणार आहेस? म्हणूनच तुला तुझे हात लगेचच मेहंदीने भरवायचे नाहीत की काय? मीराची आई हसतमुखाने आरवजवळ येते आणि बोलते, जावई बापू, तुम्ही सुद्धा मेहंदी आत्ताच काढून घ्या, म्हणजे चांगली रंगेल आणि आम्ही आहोतच की तुम्हालाही आणि आमच्या लेकीलाही भरवायला, टेन्शन नका घेऊ तुम्ही. तेच काव्या हसत पुढे येते आणि मध्ये बोलते, हो ना भाई, तू एवढा टेन्शन घेऊ नकोस बरं का, तुझ्या बायकोचं काही पोट आम्ही मारणार नाही बरं का, तिला आम्ही भरपूर खायला घालू, तू फक्त शांत बस आणि मेहंदी काढून घे.
आरवचा चेहरा थोडा वाकडा करत तो म्हणतो, बरं पण जास्त नको, थोडीच, उगीच हातभर पायभर मला नको, साधं ठेवा. तेजस तिथेच कानातल्या कानात हसत आरवजवळ येतो. भाई यार, लग्न एकदाच असतं, पाहिजे ना फुल ऑन तयारी, हातपाय सगळं भरून टाकू मेहंदीने. तेजसचं बोलणं ऐकताच सगळेजण मोठ्याने हसू लागतात. आरवने डोळे बारीक करत तेजसकडे पार्टी विसरू नकोस असा इशारा केला, पण हात मात्र आर्टिस्टकडे पुढे गेला. सगळ्या मुलींच्या हातावरती मेहंदी काढण्याचा गडबडाट सुरू होता. मीराच्या हातावरती तर एकाएकी 4-5 आर्टिस्ट कामाला लागल्या होत्या. आरवच्या हातावरती ही मेहंदी हळूहळू रंग भरत होती. पण घरातल्या ज्येष्ठ स्त्रिया शकुंतला आत्या, आशा काकू, मीराची आई, विशाखा मामी या मात्र शांत बसून बाकीच्यांना पाहत होत्या. थोड्या वेळाने मेहंदीच्या कामाचा टप्पा थांबला आणि हवेत गार वास आला. जेवणाचा टाईम झाला होता. आशा काकू लगेच उभ्या राहिल्या. मोठं स्टीलचं ताट घेऊन आल्या आणि थेट मीराच्या व आरवच्या मध्ये बसल्या. चला हो, मेहंदीचं काम चालू आहे पण पोटाचं काम थांबता कामा नये, त्या प्रेमाने म्हणाल्या. त्यांनी आधी मीराच्या तोंडात पहिला घास दिला. अगं नवरीला उपाशी ठेवायचं नसतं, रंग गडद यावं तर पोट भरलेलं हवं. मग आरवकडे वळून हसल्या. आणि आरव, आम्हालासुद्धा होणाऱ्या सुनेची काळजी आहे बरं का. काही तासांनी मेहंदीचा कार्यक्रम एकदम रंगतदार पद्धतीने पार पडला. मीराच्या हातावरची मेहंदी पूर्ण झाली होती आणि ती बघता सगळ्यांनी वा असा उद्गार काढला. तिच्या प्रत्येक तळहातावर आणि हाताच्या वरच्या भागावर लग्नाचे सगळे महत्त्वाचे विधी, वरात, फेरे, पानांच्या तोरणाखालील नवरा नवरीचा सीन एकदम नाजूक डिझाईनमध्ये उमटवलेले होते. पायावरही जाळीदार पॅटर्न आणि छोट्या छोट्या फुलांनी सजलेले होते. आरवची मेहंदी तर बऱ्याच आधी पूर्ण झाली होती, पण तरीही तो मीराच्या शेजारीच बसून होता. कधी तिचा हात हलला तर डिझाईन बिघडेल का, किंवा मेहंदीच्या गंधामुळे तिला काही त्रास होतोय का, हे तो सारखं सारखं चेक करत होता. मध्ये मध्ये तो मेहंदी आर्टिस्टना हळूच सांगत होता, जरा हलक्या हाताने कर बरं का, थकली आहे ती, तिचा हात अवघडलेला आहे, किंवा मीराला काही पाणी हवं आहे का, तिला पाणी आणा, तिचा हात वाकलेत बराच वेळ, तिला त्रास होतोय का. बाकी सगळे पाहुणे नातेवाईक त्याच्याकडे पाहून हसत होते. हा होणारा नवरा आत्तापासूनच एवढा सांभाळतोय, मग लग्नानंतर काय होईल कोण जाणे. मीराने मात्र हलकेच आरवकडे बघून डोळ्यांनी शांत बसा असा इशारा दिला. पण तिच्या चेहऱ्यावरचे हलकेसे स्मित आणि डोळ्यातील चमक सांगत होती की तिला त्याची हा काळजी घेणारा स्वभाव मनापासून आवडत होता. मेहंदीचा कार्यक्रम संपून सगळ्यांनीच थोडा श्वास घेतला होता. तेवढ्यात शकुंतलाबाई हळूच मीराच्या जवळ आली आणि प्रेमाने म्हणाल्या, सुनबाई, ही मेहंदी लगेच पुसून टाकू नका बरं का, उद्या सकाळपर्यंत तरी ठेवा आणि संध्याकाळी लवंगाची वाफ घ्या, त्यावर साखर पाणी लावा, म्हणजे रंग अस्सल गडद उठून दिसेल. त्यांचं बोलणं संपायच्या आतच जगदीशराव मध्ये पडले आणि बोलते, अगं आत्या, लवंग वगैरे या सगळ्याची गरजच नाही. आपल्या आरवचं प्रेम मीरावरती एवढं आहे की मेहंदी तर उठून दिसणारच ना, आणि तीही गडद रंगात.
जगदीशरावांच्या या बोलण्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू उमटलं होतं. तेवढ्यात तेजस पटकन मध्येच घुसला. हो ना, आपला भाई पहिल्यापासूनच खूप प्रेम करतो वहिनीवर. एक दिवससुद्धा भाईला सोडून राहत नाही. वहिनीशिवाय त्याचा जीव येडापिसा होतो. हे वाक्य ऐकताच मीराने आणि आरवने एकदम वळून तेजसकडे पाहिलं. आरवच्या नजरेत स्पष्ट होतं, बस आता गप्प बस असा इशारा होता. जणू त्याला भीतीच होती की आता काय हा काहीतरी मोठा बॉम्ब टाकणार. पण तेजसने फक्त गालातल्या गालात खटाळ हसू दिलं, इतकंच पुरे असा भाव देत आणि शांत बसला. बाकीच्यांनी मात्र हलक्या हसण्याचा फुलोरा सोडला आणि मीराच्या गालांवर हलकीशी लाजरेपणाची छटा पसरली. आरव, मीरा आणि कुटुंबातील मंडळींच्या हातावर मेहंदीचे नाजूक नमुने आता खुलून दिसत होते. प्रत्येकाच्या एका हातावर सुंदर डिझाईन काढलेली होती तर दुसऱ्या हातावर खास शब्दांनी सजलेले मीरा आरव लग्न. त्या अक्षरांभोवती बारीक बारीक गोलाई, वेली, फुलांची सजावट, संपूर्ण डिझाईन एकदम उठून दिसत होती. मेहंदीचा गंध दरवळत होता आणि रंग हळूहळू गडद होत चालला होता. इतक्यात फोटोग्राफरने हाक मारली, चला नवरदेव नवरी, आता तुमच्या मेहंदीचा फोटोशूट सुरू करूया. आरव आणि मीरा एकमेकांच्या शेजारी बसले. मीरा हलक्या हाताने पल्लू सावरत हसत मुखाने कॅमेरासमोर हात पुढे धरते आणि आरव तिच्याकडे पाहत थोडं खोडकर स्मित देत. प्रत्येक फोटोंसोबत त्याच्या चेहऱ्यावरील हसू अधिकच खुलत होतं. फक्त फोटो नाही, काही मजेदार मजेदार रील्सही तयार होतात. कधी आरव नकळत मीराकडे पाहतो आणि ती त्याला डोळ्यांनी इशारा करते, तर कधी दोघेही एकत्र हात उंचावत मेहंदीचा रंग दाखवतात. तर मंडळी, मेहंदी फंक्शनचा रंग, गंध, हशा आणि प्रेमाच्या आठवणी अजूनही हवेत तरंगत आहेत. पण आता तयार राहा, कारण उद्या आहे धमाल मस्तीने भरलेला संगीत फंक्शन्स. मग एक काम करा, संगीत फंक्शनसाठी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सॉन्ग सजेस्ट करा. बॉलिवूडचे धमाल गाणे असो की राजस्थानी ठसकेबाज बीट्स किंवा एखादं गोड रोमॅन्टिक डुएट्स, सगळं चालणार आहे. आणि हो, थोडीशी कॉमेडी टचअप असलेली गाणीसुद्धा सजेस्ट करा, म्हणजे फनी टाईप परफॉर्मन्सनुसार टाकता येतील. तसंच आजचा मेहंदीचा भाग कसा वाटला ते सुद्धा मला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. तुमच्या कमेंट्स आणि सजेशनमुळे उद्याचा एपिसोड अजून रंगतदार होणार आहे. चला तर आजचा गंधाळा शेवट इथेच आणि उद्या भेटूया संगीताच्या लयबद्ध दुनियेमध्ये.